नमस्कार. आरोहीच्या शाळेमध्ये रमाची प्रोफेसर म्हणून एंट्री झालेली असते. समोरच आरोहीला रडताना बघून रमाने तिला जवळ घेतलेलं असतं, पण तेवढ्यात तिथे अक्षयची एंट्री झालेली असते. आपली मुलगी रडते आणि तिच्या बाजूला कोण हे अक्षय बघत असतो, पण तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, आरोही. तेवढ्यात रमाचं लक्ष अक्षयकडे जातं आणि अक्षय आणि रमाची नजरानजर होते. तेव्हा मात्र अक्षय तावातावात आरोहीच्या जवळ जातो आणि आरोहीला उचलून घेत म्हणतो, काय चाललंय तुझं? तुला सांगितलं ना परक्या माणसांशी बोलायचं नाही म्हणून, तरीसुद्धा तू परक्या माणसांशी का बोलतोस? किती वेळा सांगायचं तुला? तेव्हा मात्र रमा बोलते, एक मिनिट, मी कोणीही परकी नाही. या शाळेमध्ये मी प्रोफेसर म्हणून आली आहे आणि तुमची मुलगी इथं रडत होती म्हणून म्हणून मी तिच्याशी बोलले, बाकी काहीच नाही. आणि तुमची मुलगी अजून खूपच लहान आहे, तिला तिच्या आईची गरज आहे, तुम्ही विसरू नका. तेव्हा अक्षय म्हणतो, माझ्या मुलीला आईची गरज आहे की नाही हे मी बघेन, तुम्हाला बोलायची गरज नाही. तुम्ही कोण समजता स्वतःला? आणि हो, माझ्या मुलीच्या जवळ यायची गरजसुद्धा नाही. आणि तो आरोहीला बोलतो, आरोही गाडीत जाऊन बस, मी आलोच. आणि तो आरोहीला गाडीत बसायला पाठवतो. आरोही तिथून जात असताना रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आरोही गेल्यानंतर रमा अक्षयला बोलते, अहो केवढी मोठी झाली आहे ना आपली मुलगी, मला तर तिला बघण्यासाठी डोळे आसुसलेले. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हा ड्रामा बंद कर रमा, मुळात तू इथे आलीसच कशाला? तू तर आमच्या आयुष्यात नाही आहेस असंच आम्ही समजलंय, तुला इथे यायची गरजच काय होती रमा? त्यावेळेला रमा बोलते, अहो असं काय करताय, अहो असा विचारसुद्धा करू नका तुम्ही, प्लीज स्वतःला त्रास करून घेताय, पण मला माझ्या मुलीपासून लांब करू नका ना. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, गप्प बस, जेव्हा त्या तान्या बाळाला टाकून गेली होतीस तेव्हा कुठे होतीस? तेव्हा तुला त्याची जाणीव झाली नाही? तेव्हा तुला वाटलं नाही का की रमा आपल्या मुलीसाठी त्याच्या आईची गरजसुद्धा आहे? तेव्हा नाही तू आलीस धावत? तेव्हा मात्र रमा बोलते, अहो काही काही गोष्टी मी तुम्हाला नाही सांगू शकत, प्लीज असा विचार नका करू तुम्ही. तुम्ही जर का असा विचार नाही केला तर बरं होईल. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. मला सुद्धा कळतं माझ्या मुलीसाठी मला गरज होती, पण कधी तुम्ही हा विचार केलात की रमा रमा आपल्यापासून लांब का गेली आहे? रमाला आपल्याशी यावंसं वाटत नाही का? कधी हे सत्य शोधून काढलं नाही ना? मग बोलू नका. आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, आता विषयच समाप्त.
मला तर आता या विषयावर काही एक बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आणि खरं सांगायचं तर मी आता हा विषयच बंद केलाय. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तुला आता आठवण झाली आपल्या मुलीची? आणि अक्षय चक्क रमावरती हात उचलायला जातो. तेवढ्यात मात्र रमाचे वडील तिथे आलेले असतात आणि रमाचे वडील अक्षयचा हात धरत म्हणतात, तुम्ही माझ्या लेकीवरती हात उचलणारे कोण? तुमची हिंमतच कशी झाली माझ्या लेकीवरती हात उचलायची? आणि अक्षयचा हात जोरात आपटत म्हणतात, बोला ना. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, एक मिनिट, तुम्ही कोण? मुळात हा आमचा प्रश्न आहे. त्यावेळेला रमा बोलते, एक मिनिट, माझ्या वडिलांशी बोलताना नीट बोलायचं, या अशा भाषेत बोललेलं मला आवडत नाही. आणि खरं सांगायचं तर हा विषयच इथल्या इथे बंद करा, मला तर आता या विषयावर वादच घालायचा नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, लाज नाही वाटत? इकडे नवऱ्याला सोडलंस, इकडे दुसऱ्याच कुणाला तरी बाप बनवलंस आणि आता स्वतःच्या मुलीला भेटण्याची नाटकं करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, त्याची मला गरज नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, मी कोणालाही बाप वगैरे केलं नाही, तुम्हाला माहिती नसेल ना तर गप्प बसा. त्यावेळेला रमाचे वडील म्हणतात, तुम्हाला माहिती तरी आहे का ती कोणत्या अवस्थेत मला सापडली? अहो बिचारी रस्त्याच्या कडेला पडली होती, तेव्हा ती मला सापडली आणि तेव्हा तिला मी उचलून नेलं, तिच्यावरती उपचार केले. जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली. तेवढ्यात रमा बोलते, तेव्हा जर का कुणी मला सावरलं असेल ना तर तो हा व्यक्ती आहे ज्यांना मी बाबा बोलते. तेव्हा तुम्ही नाही आलात, तुम्ही तुमच्या त्या इरावती आत्यावरती विश्वास ठेवलात आणि माझ्या आयुष्यातून कायमचे निघून गेलात. तुमचं प्रेम होतं असं म्हणताना तुम्ही, मग तुम्ही तुमच्या रमाला का शोधलं नाहीत? का तुम्ही तुमच्या रमावरती विश्वास ठेवला नाहीत? तेव्हा मात्र अक्षय रमाला बोलतो, गप्प बस, अगं तुझं त्या साईवरती प्रेम होतं, तू त्याच्यासोबत होतीस. तेव्हा लगेच रमा बोलते, जर का माझं साईवरती प्रेम होतं तर सात वर्षात मी साईसोबत लग्न केलं असतं, त्याच्यासोबत संसार थाटला असता, माझ्या गळ्यात साईच्या नावाचं मंगळसूत्र असतं. पण आहे का माझ्या गळ्यात साईच्या नावाचं मंगळसूत्र? मी माझ्या मनातील जागा कोणाला कधीच दिली नाही. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, रमा पुरे झालं, तू जे काही बोलतेस ना ते चुकीचं बोलतेस. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी खोटं बोलू नकोस. तेव्हा रमा बोलते, मी काहीही खोटं बोलत नाही.
तेव्हा लगेच रमाचे वडील बोलतात, खरं सांगायचं तर तुम्ही अक्षयराव ना, खरंच सांगतो, रमा जिथून मला सापडली तिथून ती माझी मुलगी म्हणूनच जगते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कशाला उगाच तिला साथ देताय, नको त्या गोष्टींमध्ये तिला साथ देऊ नका. तेव्हा मात्र मोठ्यानी रमाचे वडील बोलतात, पुरे झालं रमा, अगं तू या माणसासाठी आजपर्यंत अशी राहतेस, कशाला या माणसाचा विचार करतेस? हा माणूस तर खूपच पुढे गेलाय, त्याला तुझ्याबद्दल अजिबात माया राहिली नाही, तो तुझ्यावरती अजिबात प्रेम करत नाही आणि तू तू त्याच्यावरती प्रेम करत राहतेस, कशाला? रमा तू सुद्धा तुझं पुढचं आयुष्य जग. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही, त्यांचा गैरसमज झालाय, पण तो गैरसमज मी दूर करेन. तेवढ्यात तिकडून मोठ्यानी आरोही ओरडते, आई. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा रमा आरोहीच्या जवळ जाणार, तेवढ्यात अक्षय रमाचा हात धरतो आणि तिला मागे खेचतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आरोही बाळा किती वेळा सांगायचं, कोणालाही आई बोलायचं नाही. तुझी आई या जगातच नाही, ती कायमची आपल्यापासून लांब गेली आहे, ती परत कधीच येणार नाही. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि रमाचे वडील तिला सावरत असतात. अक्षय शेवटी स्वतःच्या मुलीला घेतो आणि तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला रमाचे वडील रमाला बोलतात, रमा अगं किती दिवस स्वतःला त्रास करून घेणार आहेस? रमा कधी ना कधीतरी सुधार. अगं बघ ना तो माणूस तुझ्याशी कसं वागतोय. त्यावेळेला रमा बोलते, त्याला जसं वागायचं आहे तसं वागू देत, पण मला माहिती आहे ना तो माणूस कसा आहे ते. त्यांचं खूप प्रेम आहे त्यांच्या रमावरती. आता सुद्धा ते बोललेत ना, त्याचा त्रास त्यांनाच होत असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयला रमाच्या प्रेमाची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.